नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukri Insider YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती, आरोग्य विभाग भरती तसेच तलाठी भरती आणि जेवढ्या काही आपल्या सर्व सरळ सेवा असणार आहेत त्यासाठी महत्त्वाचे असणारे आपण 26 GK प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला वारंवार परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत आणि हे जे प्रश्न आहेत आपण पूर्ण अतिसंभाव्य प्रश्नपत्रिकेतील हे प्रश्न घेतलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला जर या व्हिडिओची PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला डेली करंट अफेअर्स आणि प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये दिलेली आहे. Naukri Insider YouTube चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला याच पद्धतीचे व्हिडिओ दररोज पाहायला मिळतील. सोबतच पहा, येत्या 16 तारखेपासून आपण करंट अफेअर्स देखील सुरू करत आहोत आणि करंट अफेअर्सवर जवळपास आपण 2022 या वर्षामधील जेवढं करंट अफेअर्स आहे यामध्ये 100 पेक्षा जास्त व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. मित्रांनो, हे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. प्रश्नाचे जर उत्तर येत असतील तर आपल्याला 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन होईल. तर पहा, वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. या ठिकाणी वाक्प्रचार दिला आहे पोबारा करणे, तर याचा अर्थ काय होतो? पर्याय क्रमांक 4, तर पळून जाणे, त्यालाच म्हणतो पहा आपण पोबारा करणे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, राजस्थानमधील दिलवारा मंदिर हे कोणत्या धर्माचे आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा 2018 मध्ये, पण हा जो प्रश्न आहे हा आपल्याला LLB साठी विचारण्यात आलेला होता. तर राजस्थानमधील जे दिलवारा मंदिर आहे हे कोणत्या धर्मियांचे आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर जैन धर्मियांचं आहे पहा दिलवारा मंदिर. या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारण्यात आला होता पहा आपल्याला, दिलवारा हे जे मंदिर आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? लक्षात ठेवा, हे आहे राजस्थान राज्यामध्ये. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे जैन धर्मियाचं मंदिर आहे राजस्थानमधील. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न तिसरा आहे, दिल्लीहून देवगिरीला राजधानी हलवणारा राजा खालीलपैकी कोण होता? पहा, जी स्वतःची राजधानी आहे ती दिल्ली असताना पहा दिल्लीवरून तो देवगिरीला हलवत होता, तो राजा कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर मोहम्मद तुगलक हा जो राजा होता यांनी त्याची जी राजधानी आहे ही दिल्लीवरून देवगिरीमध्ये शिफ्ट केली होती, म्हणजेच त्या ठिकाणी नेली होती. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, टिपू सुलतान यांचा मृत्यू खालीलपैकी कोणत्या युद्धामध्ये झाला होता? पहा, टिपू सुलतानचा मृत्यू कोणत्या युद्धात झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर श्रीरंगपट्टणमच्या युद्धामध्ये टिपू सुलतान हा मृत्युमुखी पडला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, गो ग आगरकर. पहा, गो ग आगरकर, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असत? पहा, जे काही सामाजिक सुधारणा आहेत त्यांचा पुरस्कार म्हणजे त्यांना एक प्रकारे प्रमोट करत होते पहा, तर ते कोणत्या साप्ताहिकामधून प्रमोट करत होते?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर केसरी हे जे साप्ताहिक होतं पहा, या साप्ताहिकामधून गो ग आगरकर जे आहेत हे सामाजिक सुधारणा ज्या आहेत त्यांचा पुरस्कार करत होते किंवा त्यांना एक प्रकारे प्रमोट करत होते. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी 1920 साली कोणत्या ठिकाणी झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे ते अध्यक्ष होते? छत्रपती शाहू महाराज लक्षात ठेवायचे एका ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. ती झाली होती 1920 साली. तर ते ठिकाण कोणतं होतं? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर हुबळी हे जे ठिकाण होतं मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. जे हुबळी ठिकाण आहे या ठिकाणी 1920 या वर्षी एक ब्राह्मणोत्तर परिषद भरली होती, तर त्या परिषदेचे अध्यक्ष होते राजर्षी शाहू महाराज. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी 20 मार्च 1927 रोजी कोणता सत्याग्रह केला? मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, यावर आपल्याला 3 प्रश्न हे नेहमी विचारले जातात पहा. त्यापैकी प्रश्न पहिला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी 20 मार्च रोजी 20 मार्च 1927 रोजी सत्याग्रह केला होता? लक्षात ठेवायचंय महाड या ठिकाणी केला होता. पण कोणता सत्याग्रह केला होता? पर्याय क्रमांक 1, तर चवदार तळे सत्याग्रह जो आहे हा 1927 ला केला होता. लक्षात ठेवायचंय पहिला प्रश्न काय झाला, महाड या ठिकाणी केला. यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या दिवशी केला? पहा तर 20 मार्च 1927, 1927. कधी कधी वर्ष विचारलं जातं तर वर्ष फक्त डायरेक्ट 1927 लिहायचं आहे किंवा सांगायचं आहे. आणि या ठिकाणी तिसरा प्रश्न होतो की चवदार तळे सत्याग्रह जो आहे हा खालीलपैकी कोणी केला होता? तर लक्षात ठेवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला होता चवदार तळे सत्याग्रह. ऑप्शन या प्रश्नाचं एक उत्तर होईल. प्रश्न आठवा आहे, भारत चीन युद्धानंतर चीनला प्रथम भेट देणारे पंतप्रधान कोण होते? पहा मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे. भारत आणि चीन ज्यावेळी युद्ध झालं तर ते युद्ध संपल्याच्या नंतर चीन या देशाला भेट देणारा पहिला पंतप्रधान कोण होता? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर राजीव गांधी हे जे आहेत भारत चीन युद्ध संपल्याच्या नंतर चीन या देशाला भेट देणारे प्रथम पंतप्रधान ठरलेले होते. यावर मित्रांनो अजून एक प्रश्न विचारला जातो आपल्याला की स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, तर पहा पहिले पंतप्रधान आहेत पंडित नेहरू. यावर दुसरा प्रश्न अजून एक, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे राष्ट्रपती होते पहा भारत देशाचे पहिले. या ठिकाणी उत्तर होणार आहे राजीव गांधी, पर्याय 3. प्रश्न नववा आहे, पुलोद सरकार खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सत्तेवरती आले होते? पहा पुलोद सरकार जे आहे हे कोणाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आलेले होतं? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर शरद पवार जे आहेत यांनी स्थापन केलेलं सरकार होतं पहा पुलोद सरकार. आणि याच पुलोद सरकार महाराष्ट्रावर सत्तेत आलं होतं, त्यावेळी शरद पवार जे आहेत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. पहा शरद पवारांवर अजून एक दुसरा आपल्याला प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री कोण?
तर पहा, 37-38व्या वर्षी शरद पवार जे आहेत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरले होते. आणि या ठिकाणी अजून एक दुसरा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे तरुण मुख्यमंत्री कोण? तर लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस हे जे आहेत वयाच्या 44व्या वर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि शरद पवार जे आहेत हे 37-38व्या वर्षी झालेले होते. पुलोद सरकार त्यांनी स्थापन केलेलं होतं. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 10वा आहे, महाराष्ट्र विधानमंडळातील कायम सभागृह कोणते आहे? पहा, महाराष्ट्र विधानमंडळ यातील कायमचं सभागृह कोणतं? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर विधान परिषद जे आहे हे महाराष्ट्र विधानमंडळातील कायमचं सभागृह आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 11 आहे, DK बसू प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेली मार्गदर्शक तत्वे कशाशी संबंधित होते? पहा, DK बसू एक प्रकरण घडलं होतं, तर त्यावर त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेली काही मार्गदर्शक तत्वे होती, तर ती कशावरती अवलंबून होते? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर आरोपी अटकेविषयी जे आहेत हे मार्गदर्शक तत्वे होते, लक्षात ठेवायचे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 12 आहे, अशोकाच्या डॅश स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह हे घेण्यात आलेले आहे. पहा, भारताचं जे राष्ट्रचिन्ह आहे हे कोणत्या स्तंभावरून घेण्यात आलेलं आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर अशोकाचा जो सारनाथ येथील स्तंभ आहे, पहा सारनाथ, त्यावरून भारताचं जे राष्ट्रचिन्ह आहे ते घेण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 13 आहे, 60 वर्षांनी साजरा होणारा उत्सव त्याला काय म्हटले जाते? पहा मित्रांनो, दर 60 वर्षाला होणारा उत्सव त्याला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, तर हिरक महोत्सव म्हटलं जातं. लक्षात ठेवा, हिरक महोत्सव कशाला म्हणतात? दर 60 वर्षानंतर होणारा जो उत्सव साजरा करतो आपण 60 वर्ष झाल्यानंतर त्याला म्हणतो हिरक महोत्सव. या ठिकाणी पहा अमृत महोत्सव, लक्षात ठेवा अमृत महोत्सव जो आहे हा 75 वर्ष कंप्लीट झाल्याच्या नंतर केला जाणारा साजरा म्हणजे उत्सव असतो अमृत महोत्सव. या ठिकाणी हिरक महोत्सव असतो 60 वर्षाला. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 14 आहे, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी ATS ची स्थापना करण्यात आली? पहा, ATS anti terrorism squad म्हणजेच ATS याची जी स्थापना आहे ही महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर 2004 या वर्षी महाराष्ट्रामध्ये ATS जे आहे याची स्थापना करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, a nation in the making या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, a nation in the making हे जे पुस्तक आहे याचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे जे आहेत यांनी लिहिलेलं आहे पुस्तक. पहा अ नेशन, मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, a nation in the making, in the making या पुस्तकाचे लेखक आहेत सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 16 आहे, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री खालीलपैकी कोण होते? पहा, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री, यावर मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहा, भारत स्वतंत्र झाला कधी? 1947, 15 ऑगस्ट 1947.
तर त्यावेळी शिक्षण मंत्री आणि कायदा मंत्री यावर प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवायचे. आणि त्या ठिकाणी शिक्षण मंत्री होते पर्याय क्रमांक 4 मौलाना आझाद हे जे आहेत शिक्षण मंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत लक्षात ठेवायचे हे कायदा मंत्री होते. यावरही आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे कायदा मंत्री आणि शिक्षण मंत्र्यावरती, पण शिक्षण मंत्री होते मौलाना आझाद. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 17 आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी पहिली अभिनेत्री कोण आहेत? पहा, दादासाहेब फाळके पुरस्कार हा जो पुरस्कार आहे हा चित्रपटसृष्टीमधील सर्वात महत्त्वाचा म्हणजे सर्वोच्च असणारा पुरस्कार आहे आणि तो मिळवणारी पहिली अभिनेत्री कोण? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर देविका राणी ही जी अभिनेत्री आहे. मित्रांनो, हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा आहे. देविका राणी यांना सर्वात पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार जो आहे हा अभिनेत्री त्यांना म्हणजे अभिनेत्री म्हणून त्यांना देण्यात आलेला होता. पर्याय 3 आपला उत्तर होईल. प्रश्न 18 आहे, तिल्लारी धरण हे कोणत्या दोन राज्यांचे संयुक्त प्रकल्प आहेत? पहा, जे तिल्लारी धरण आहे तर हे कोणत्या दोन राज्याचा संयुक्त प्रकल्प आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र आणि गोवा या राज्याचा संयुक्त प्रकल्प आहे. पहा तिल्लारी धरण, ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 19 आहे, 2011च्या राज्य व सर्वेक्षण अहवालानुसार भारतातील वनांचे क्षेत्रफळ प्रमाण किती टक्के आहे? मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, 2011 नुसार राज्य सर्वेक्षण जो अहवाल प्रसिद्ध झाला होता तर त्या अहवालानुसार भारतातील जे वनांचं क्षेत्रफळ आहे त्याचं प्रमाण किती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, 21.05% इतकं जे आहे वनांचं क्षेत्रफळ प्रमाण आहे 2011च्या अहवालानुसार. ऑप्शन 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, भारतातील आकाराने सर्वात लहान राज्य कोणते आहे? पहा, आकाराने भारतातील सर्वात लहान राज्य, यावर प्रश्न विचारला जातो की भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने, पहा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणतं आहे? आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, गोवा जे आहे हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य आहे. आणि सर्वात मोठं जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने म्हणलं तर राजस्थान हे राज्य आहे. पर्याय 4 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न 21 आहे, नर्मदा नदीचे दक्षिणेकडील त्रिकोणाकृती प्रदेश कोणत्या नावाने ओळखले जातात? पहा, नर्मदा नदी याचा जो दक्षिणेकडील एक त्रिकोणाकृती प्रदेश आहे त्याला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर त्याला दख्खनचे पठार म्हटलं जातं. लक्षात ठेवा, दख्खनचे पठार कोणता आहे तर नर्मदा नदीचा जो दक्षिणेकडील भाग आहे त्रिकोणाकृती भाग किंवा प्रदेश त्याला दख्खनचे पठार म्हणतात. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो 22 पहा, प्रश्न क्रमांक 22 ते 26 हे जे आहेत हे आपण 2022 या वर्षावरती करंट अफेअर्सचे प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 22 आहे, नुकतेच खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ऑस्ट्रेलियामध्ये प्राईम मिनिस्टर पुरस्कार देण्यात आलेला आहे? पहा, प्राईम मिनिस्टर पुरस्कार जो आहे ऑस्ट्रेलियात तर तो कोणत्या व्यक्तीला देण्यात आला आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर वीना नायर. लक्षात ठेवा, वीना नायर यांना प्राईम मिनिस्टर पुरस्कार जो आहे हा देण्यात आलेला आहे. देश कोणता आहे तर ऑस्ट्रेलिया. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 23 आहे, भारतातील पहिल्या ड्रोन प्रशिक्षण परिषदेचे उद्घाटन कोणी केले आहे? पहा, भारतामधील पहिली ड्रोन प्रशिक्षण परिषद जी आहे याचं उद्घाटन कोणी केलं?
याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर अनुराग ठाकूर यांनी. लक्षात ठेवायचंय, अनुराग ठाकूर यांनी भारतामधील पहिल्या ड्रोन प्रशिक्षण परिषदेचं शुभारंभ किंवा उद्घाटन केलं होतं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 24 आहे, जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पो 2022 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? पहा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पहा करंट अफेअर्सनुसार हा प्रश्न मित्रांनो अति महत्त्वाचा आहे. तर जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पो जे 2022 आहे ते कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर गोवा या ठिकाणी करण्यात येणार आहे. पहा आरोग्य एक्स्पो 2022 तसेच जागतिक आयुर्वेद काँग्रेसचं आयोजन. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 25 आहे, नुकतेच कोणत्या राज्यामध्ये कीर्तिगाई दीपम रथोत्सव आयोजित करण्यात आलेला होता? पहा या ठिकाणी एक महोत्सव आहे कीर्तिगाई दीपम रथोत्सव, हा जो आहे हा कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर तामिळनाडू या राज्यामध्ये हा जो उत्सव आहे, कोणता उत्सवाचं नाव आहे? कीर्तिगाई दीपम रथोत्सव, हा जो आहे हा तामिळनाडूमध्ये साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, अलीकडेच भारताच्या green house in a box startup खेतीने कोणता पुरस्कार जिंकला आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, कारण हा प्रश्न शेतीवरती आधारित आहे. तर पहा प्रश्न परत एकदा ऐकायचा आहे. तर भारताच्या green house in a box startup खेतीने कोणता पुरस्कार जिंकलेला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर अर्थ शॉट. लक्षात ठेवा, अर्थ शॉट हा जो या नावाचा एक पुरस्कार आहे, तर हा जो आहे India house in a box startup खेतीने जिंकलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा 26 इम्पॉर्टंट असणारे प्रश्न. यातील 21 प्रश्न जे आहेत आपण हे पोलीस भरतीसाठी आधारित घेतले होते आणि 22 ते 26 हे जे प्रश्न आहेत आपण टोटल करंट अफेअर्सवरती आधारित घेतलेले होते. त्यामुळे हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच पहा मित्रांनो, प्रत्येक दिवसाची आपल्याला PDF आणि डेली करंट अफेअर्स मिळवण्यासाठी Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्रामला देखील जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.